पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री भगवान महर्षी मार्कंडेय महामुनी यांच्या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून सोमवारी श्री प्रतिष्ठान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे संस्थापक पद्मशाली समाजाचे हृदय सम्राट श्रीनिवासभाऊ संघा यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली न्यू पांचापेठ विजयनगर श्री चौक येथे समाज बांधवांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रारंभी श्री भगवान महर्षी मार्कंडेय महामुनी यांच्या महापूजा व आरती संपन्न झाली.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन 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 हे.
यावेळी पिंटू भाऊ संगा यांनी या उपक्रमाचे नियोजन केले होते. हा महाप्रसादाचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी गोवर्धन पासकंटी, महेश कल्याणम, अजय आडम, अशोक कुरापाटी, महेश शेराल, बालाजी श्रीचिप्पा, सुनील मिरगू, रोहित कोंडा, संतोष चोळे, स्वप्नील पवार, वैजनाथ उगडे आदी मान्यवरांनी व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. सदर महाप्रसाद वाटप उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. समाज बांधवांनी या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
पद्मशाली समाजाचे कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. त्याचबरोबर भगवान श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त उद्या सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी श्री प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. तरी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. शुभेच्छुक पद्मशाली हृदय सम्राट माननीय श्रीनिवास भाऊ संगा तसेच श्री प्रतिष्ठान परिवार, सोलापूर.